चला तर welcome back. आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. कामं असतात, कामानिमित्त बनवायला काही टाईम भेटत नाही, मॅन पॉवर कमी पडते ब्लॉग बनवायला. तर चला सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपला मराठी नववर्ष सुरू होत आहे. आज गोडाऊन शिफ्टिंगचा काम आहे आपला. आज गोडाऊन टोटली सामान, काही सामान घरी येईल, काही सामान गोडाऊनवर जाईल. तर चला आज अख्खा दिवस गोडाऊन शिफ्टिंगच काम चालेल. तर चला भरपूर दिवसात परत एकदा तुमच्या जोडीला. चला तर आपण पोचलो आपल्या गोडाऊनला. आपण आपली पहिली जुनी टेम्पो सेल करून बघा, ही घेतली नवीन, घ्यायची होती नवीन, पण ही पण नवीनच आहे, काही नवीन सारखीच आहे, तिच्यापेक्षा भरपूर मोठी आहे. याच लेवलची जर मोठी जर घ्यायला गेलो ना तर जाम प्राईज आहे, म्हणून जरा जुनीच घेतली, पण सेम नवीन सारखाच काम आहे. तर चला सगळा सामान आज शिफ्टिंग करायचं आपल्याला. असाच बराच सामान कुठून फेकून दिलाय, अर्धा इथं. हे लाईटी बिटी बघा, राम भरोसे, या वायरी अशाच. तर चला हे बघा टोटली सामान लोडिंग चालू आहे. इथं आतमध्ये बघ काय बोलले, आतमध्ये बघ काय, इथं आतमध्ये बघ काय, खोल नाही कोणी कोणी, पुरुषा पुरुषा हम्म, काही जाऊ तिथं
तिकडे वाया बिया झालेलं आहे.
सगळ्या दिल, सगळ्या रेडी. ते चाक आहे का चांगला त्या फक्त बघ. सगळी रूम व्यवस्थित नीट करीत घेतलेली आहे. निंबू शिकंजीचा सेवन करतो मी. माणसा वडापाव
ये मला नको घेऊ तुझे कॅमेऱ्याच्या.
विकास होता.
पुढे कारण
आणि म्हणला पण लढाई म्हणतो पॅनर.
चला तर आता परत अख्खा दुपार इकून तिकडं व्हायला जरा घरी जाऊन झोपलो. आता परत आलो. व्हिडिओ करायला जास्त भेटत नाही <clears throat> कारण की अख्खा वजनी सामान आहे, तो उचलताना टाइम निघून जातो, व्हिडिओ करायला काही भेटत नाही. तरी पण जेवढी होती तेवढी दाखवतो. चला तर त्या दिवशी आपला गोडाऊन शिफ्टिंग झाला. आता गोडाऊन शिफ्टिंग होऊन काल मुंबईला ट्रस पण लावून आलो. आणि आता आपल्या गाडीमध्ये जे सी ओ टू सिलेंडर आहेत ते पोहोचवायला मी शापूरला चाललो. त्या दिवशी ब्लॉग एंड करायचा राहिला होता, तर चला बोलू ब्लॉग एंड करूया. त्या दिवशीचा शिफ्टिंग ब्लॉग बघू, टाइम भेटला तर आता ब्लॉग बनवीत राहू आपण. टाइम कमी असतो, मेन व्हिडिओ करायला कोणी नसतो ब्लॉगच्या, त्याकरता ब्लॉग करायला जमत नाही. कामामध्ये ना जास्त म्हणजे अरेंजमेंट करण्याचा टाइम निघून जातो, व्हिडिओ करायला काही टाइम भेटत नाही. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.